नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता 8वीच्या वर्गाची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. हा पेपर 18 फेब्रुवारी 2024 रोजी झालेला आहे. एकूण 150 गुणांचा हा पेपर आहे. पेपर क्रमांक 1 मराठी माध्यम प्रथम भाषा व गणित. पेपर सोडवण्यासाठी वेळ दिलेली आहे 11 ते 12:30. पेपर क्रमांक 1 साठी एकूण 1.5 तासाचा वेळ देण्यात आलेला आहे. हा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला शिष्यवृत्ती परीक्षा 2022, 2023 आणि 2024च्या प्रश्नपत्रिका अभ्यासाच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्कॉलरशिप परीक्षा प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्नपत्रिका सोडवण्यापूर्वी काही सूचना दिलेल्या आहेत. पेपर ज्यावेळेस तुमच्या हातात मिळतो तुम्ही सूचना व्यवस्थित वाचत नाही. आत्ताच व्हिडिओ थांबून सर्व सूचना वाचून घ्यायच्या आहेत. या प्रश्नपत्रिकेत 2 विभाग आहेत. त्यापैकी विभाग 1 मध्ये प्रथम भाषा विषयासाठी 1 ते 25 प्रश्न व विभाग 2 मध्ये गणित विषयासाठी 26 ते 75 असे एकूण 75 प्रश्न आहेत. सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण देण्यात आलेला आहे. प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी 1.5 तास म्हणजे 90 मिनिटांचा कालावधी दिलेला आहे. उत्तर नोंदवण्यासाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका दिलेली आहे. 4 पर्याय दिलेले आहेत आणि 4 वर्तुळे दिलेली आहे. अचूक उत्तराचा पर्याय क्रमांक असलेले वर्तुळ तुम्हाला रंगवायचे आहे. कशा पद्धतीने रंगवायचे आहे ते देखील त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. एकदा नोंदवलेली उत्तरे पुन्हा बदलता येणार नाहीत. पहा, परीक्षेला जाण्यापूर्वी काळ्या किंवा निळ्या दोघांपैकी कोणत्याही एकाच रंगाचे चांगले चालणारे 2 बॉलपेन सोबत घ्यायचे आहेत. प्रत्येक प्रश्न प्रश्नचिन्हापर्यंत व्यवस्थित वाचायचा आहे. गणित तुम्हाला कितीही सोपे वाटत असले ते तरी ते तोंडी न करता लिहूनच सोडवायचे आहे. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला मिळत नसेल तर ते थांबायचं नाही, तर पुढील प्रश्न सोडवायचा आहे. प्रश्न व उत्तरपत्रिकेतील गोल करावायचा क्रमांक योग्य असल्याची खात्री करूनच त्या पर्यायाला गोल करायचा आहे. कुठेही दडपण भीती बाळगायची नाही आहे. पेपर सोडवायचा आहे. पहिला पेपर झाल्यानंतर कोणत्याही प्रश्नाबाबत चर्चा करायची नाही. घामामुळे उत्तरपत्रिका खराब होऊ नये म्हणून घाम आल्यानंतर तळहात आठवणीने पुसा. पेपर सोडवताना प्रत्येक प्रश्न पूर्ण वाचायचा आहे आणि प्रश्नाचे अचूक उत्तर पर्यायातून निवडायचे आहे. इयत्ता 8वीसाठी काही प्रश्नांच्या उत्तरात 2 पर्याय राहू शकतात. जिथे 2 पर्याय असतील तिथे 2 गोल रंगवायचे आहेत. विभाग 1 मराठी, त्यातील प्रश्न क्रमांक 1, निकट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे दूर. दुसरा प्रश्न, पुढीलपैकी एकूण अशुद्ध शब्द किती? 4 पर्याय दिलेले आहेत. त्यातील दुसरा पर्याय बरोबर आहे. 3 शब्द त्या ठिकाणी अशुद्ध आहेत.
तिसरा प्रश्न, पुढीलपैकी चुकीचा अर्थ असलेला अलंकारिक शब्दाचा पर्याय निवडा. दोन अचूक पर्याय निवडा. पहा, दुसरा आणि चौथा पर्याय निवडायचा आहे. दुसरा आहे अळवावरचे पाणी, अल्पकाळ न टिकणारे आणि चौथे आहे परसातील भाजी, खूप प्रयत्नाने मिळवलेली वस्तू. चौथा प्रश्न, पुढील आकृतीत दिलेल्या अक्षरांपासून तयार होणारा वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? त्या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. चौथा पर्याय बरोबर आहे, निरुत्साह वाटणे. हे दिलेल्या अक्षरापासून तयार होणारा वाक्प्रचाराचा अर्थ आहे. प्रश्न पाचवा, परमेश्वराच्या कृतीचा उलगडा माणसाच्याने होत नाही या अर्थाची योग्य म्हण पर्यायातून निवडा. त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे, देवाची करणी नारळात पाणी. सहावा प्रश्न, पुढीलपैकी दंत्य वर्ण कोणता? दोन अचूक पर्याय निवडायचे आहे. तिसरा आणि चौथा पर्याय बरोबर आहे. सातवा प्रश्न, संगती या शब्दाची योग्य संधी फोड कोणती? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे, सम अधिक गती. आठवा प्रश्न, घरटे विणणाऱ्या शिंपी पक्षाची चोच एखाद्या सुईसारखी पातळ आणि टोकदार असते या वाक्यात आलेले धातुसाधित विशेषण कोणते? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे, विणणाऱ्या. नववा प्रश्न, पुढीलपैकी पुल्लिंग नाम कोणते? दोन अचूक पर्याय निवडा. त्याच्यातील दुसरा आणि तिसरा पर्याय बरोबर आहे, खराटे आणि तिसरा पर्याय बोभाटे हे पुल्लिंगी नाम आहे. दहावा प्रश्न, मी गाडी चालवली या वाक्यातील मी या शब्दाची विभक्ती ओळखा. पहिला पर्याय बरोबर आहे, तृतीया. 11वा प्रश्न, रेयांशने गायनाचे धडे गिरवले या वाक्याचा प्रयोग ओळखा. चार पर्याय दिलेले आहेत. चौथा पर्याय बरोबर आहे, कर्मणी. रेयांशने गायनाचे धडे गिरवले या वाक्याचा प्रयोग कर्मणी आहे. 12वा प्रश्न, जोराच्या वादळामुळे समुद्र लाटांनी रौद्ररूप धारण केले होते या वाक्याचा वाक्यप्रकार ओळखा. त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे, केवल. 13वा प्रश्न, अनेकदा नात्यातील जवळीकीमुळे कधीकधी एक चमत्कारिक अवघडलेपणही अनुभवायला येते या वाक्याचा काळ ओळखा. दुसरा पर्याय बरोबर आहे, साधा वर्तमान काळ. 14वा प्रश्न, पुढीलपैकी द्वंद्व समासाचे कोणते वैशिष्ट्य नाही? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे, हा सामासिक शब्द बहुधा अव्यय असतात. 15वा प्रश्न, वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे, खेळणी. 16वा प्रश्न, श्रवण करीत होता एक माणूस सर्व, हसून हळूच बोले काय हा व्यर्थ गर्व, खचित मज दिसे हा थोर आहे गुलाब, विनय धरुणी लावी उत्तराते विलंब या ओळी कोणत्या वृत्ताच्या आहेत? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे, या ओळी मालिनी वृत्ताच्या आहेत. 17वा प्रश्न, प्रेमाचा रेणू हा विज्ञानकथा संग्रह कोणाचा आहे? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे, प्रेमाचा रेणू हा विज्ञानकथा संग्रह डॉक्टर संजय ढोले यांचा आहे.
18वा प्रश्न, जागल्या हे टोपण नाव कोणाचे आहे? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे दगडू मारुती पवार यांचे जागल्या हे टोपण नाव आहे. प्रश्न 19 ते 21साठी सूचना, खालील कविता काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून निवडा. या ठिकाणी कविता दिलेली आहे, कविता व्यवस्थित वाचायची आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे सोडवायची आहे. संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमुसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. पुढील कविता तुम्ही व्हिडिओ थांबून वाचायची आहे. 19वा प्रश्न कवितेवर आधारित, माणसाने कोणाशी सामना करावा असे कवितेत सांगितले आहे. त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे परिस्थिती. माणसाने परिस्थितीशी सामना करावा असे कवितेत सांगितले आहे. प्रश्न क्रमांक 20, कवितेतील वर्णनानुसार आपल्या सामर्थ्याचा उपयोग कशासाठी करावा? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे जीवनाची ध्येयपूर्ती. 21वा प्रश्न, कवितेतील वर्णनानुसार विसंगत विधान कोणते? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे संकटावर मात करताना मागे वळून पाहावे हे विसंगत विधान आहे. प्रश्न 22 ते 24 साठी सूचना, खालील उतारा काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. त्या ठिकाणी उतारा देण्यात आलेला आहे. व्हिडिओ थांबून उतारा व्यवस्थित वाचायचा आहे. मी उतारा वाचत नाही कारण त्यामुळे आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल. प्रश्न 22वा, नाण्यांवर कोरलेल्या कालोलेखांवरून कोणती माहिती मिळू शकते? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे कालगणनांची उकल समजते. प्रश्न क्रमांक 23, उतारात आलेल्या बहुआयामित्व या शब्दाचा योग्य अर्थ कोणता? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे बहुउपयोगिता. प्रश्न क्रमांक 24, वरील उतार्यावरून असत्य विधान कोणते? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे नाणी संग्रह करणे हा अतिशय खर्चिक छंद आहे. हे असत्य विधान आहे. 25वा प्रश्न, करुणा या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे कीव. करुणा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कीव. आता विभाग 2 गणित या विषयावर आधारित प्रश्न क्रमांक 26, 4b वजा 2a अधिक 5 वजा 3b वजा 9 अधिक 5a वजा 4 अधिक 3b वजा 2a बरोबर किती? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे a अधिक 4b वजा 8. 27वा प्रश्न, दसा दशे 5 दराने 5000 रुपयांचे 2 वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यात किती रुपये फरक असेल? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे 12.5.
28वा प्रश्न, सिया व निशा यांचे सरासरी वजन 29 किलोग्रॅम आहे. फिजा आणि सिया यांचे सरासरी वजन 26 किलोग्रॅम आहे. जर निशा आणि फिजा यांचे एकूण वजन 50 किलोग्रॅम असेल तर तिघींपैकी सर्वाधिक असलेले वजन किती किलोग्रॅम असेल? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे 30. 29वा प्रश्न, एक काम काही मजूर काही दिवसात पूर्ण करतात. तेच काम करताना जर मजुरांची संख्या पूर्वीच्या संख्येच्या 2/3 पट केली असती तर दिवसांची संख्या पूर्वीच्या किती पटीने वाढली असती? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 1/2. प्रश्न क्रमांक 30, एका वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी 7 मीटर आहे, तर त्याच वर्तुळात तिच्यामधून 2.1 मीटर अंतरावर असणाऱ्या समांतर जीवेची लांबी किती मीटर असेल? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे 5.6 मीटर. प्रश्न क्रमांक 31, त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 17. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 32, सोबतच्या आकृतीत चौकोन EFGH या समभुज चौकोनाचा कर्ण 28 सेमी असून त्याचे सर्व शिरोबिंदू O केंद्र असलेल्या वर्तुळावर आहेत. यावरून रंगवलेल्या भागाचे क्षेत्रफळ किती चौरस सेमी असेल? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे 56. प्रश्न क्रमांक 33, खालीलपैकी कोणत्या दोन पर्यायातील संख्या पूर्ण घनसंख्या आहेत? त्याचा पहिला आणि दुसरा पर्याय बरोबर आहे. 34वा प्रश्न, 5/14, 1/2, 7/15, 6/7 व 3/5 यातील सर्वात मोठी संख्या ही सर्वात लहान संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 1/2ने. प्रश्न क्रमांक 35, टिंबटिंब हे दोन्ही कर्ण परस्परांना काटकोनात दुभागतात हे विधान पूर्ण करण्यासाठी खालीलपैकी योग्य बाबींची निवड करा. त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे फक्त बी आणि सी, चौरस आणि समभुज चौकोन. प्रश्न क्रमांक 36, प्रश्न क्रमांक 36, सोबतच्या एक्स आणि वाय या दोन्ही प्रतलांचे निरीक्षण करून खालीलपैकी योग्य विधानांचे दोन पर्याय शोधा. त्याचा दुसरा आणि तिसरा पर्याय बरोबर आहे. दुसरा पर्याय आहे दोन्ही प्रतले छेदतात, तेथे रेषा तयार होते आणि तिसरा पर्याय आहे बिंदू ए, जी आणि ई हे एकाच प्रतलातील नैकरेषीय बिंदू आहेत. प्रश्न क्रमांक 37, 8% सूट जाहीर झाल्यामुळे स्पंदनने प्रत्येकी 3750 रुपये किमतीच्या दोन वस्तू खरेदी केल्या असतील तर त्याने विक्रेत्याला किती रुपये द्यावेत? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे 6900 रुपये. प्रश्न क्रमांक 38, त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे 10.
प्रश्न क्रमांक 39, त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे, कंसात 8m वजा 13 कंस पूर्ण. प्रश्न क्रमांक 40, त्याचा पहिला पर्याय क्रमांक बरोबर आहे 80. प्रश्न क्रमांक 41, दसा दशे 10 दराने 10,000 रुपयांचे 2 वर्षे 6 महिन्यांचे चक्रवाढ व्याज किती रुपये असेल? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 2705. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 42, त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 1 वजा पीचा वर्ग छेदात पी वर्ग. प्रश्न क्रमांक 43, एका गोलाचे पृष्ठफळ 616 चौसेमी आहे. त्याच्या दुप्पट त्रिज्या असणाऱ्या दुसऱ्या गोलाच्या पृष्ठफळाबाबतचा अयोग्य पर्याय खालीलपैकी कोणता? त्याचा दुसरा पर्याय आहे पृष्ठफळ 1232 चौसेमी असेल. प्रश्न क्रमांक 44, अंजू राणीने एका वस्तूचे वजन करून ते 4 प्रकारे खालील पर्यायात लिहिले. त्यातील कोणत्या दोन पर्यायातील वजन समान आहे? त्याचा योग्य पर्याय आहे पहिले आणि चौथे. पहिले आहे 12 किलोग्रॅम 175 डेकाग्रॅम आणि चौथे आहे 135 हेक्टोग्रॅम 250 ग्रॅम. त्याचा पहिला आणि चौथा पर्याय येतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 45, सोबतच्या चौरस MNOPची बाजू 18 सेमी आहे. बिंदू X आणि Y हे अनुक्रमे बाजू MP आणि NOचे मध्यबिंदू असतील तर रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे 162 चौरस सेमी. प्रश्न क्रमांक 46, त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे 1. प्रश्न क्रमांक 47, एका मंदिराच्या चौरसाकृती परिसराची बाजू 40 मीटर आहे. त्या प्रत्येक बाजूलगत त्या बाजू इतकी समान बाजू असणाऱ्या त्रिकोणाकृती बागा आहेत. त्यांच्या बाहेरच्या कडेने संरक्षण मिळवण्यासाठी 5 पदरी कुंपण करायला तारेचा प्रति मीटर 80 रुपये याप्रमाणे एकूण खर्च किती रुपये येईल? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 1,28,000. प्रश्न क्रमांक 48, सरळ व्याज पद्धतीने दसा दशे 5 दराने 9,700 रुपयांची गुंतवणूक केल्यास बँकेकडून 4 वर्षानंतर जितकी रक्कम परत मिळते तितकीच रक्कम 2.5 वर्षात परत मिळवण्यासाठी व्याज दर कितीने वाढायला हवा? बघा, त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे 3%. प्रश्न क्रमांक 49, त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 120. आणि प्रश्न क्रमांक 50, एका त्रिकोणाचे सर्व शिरोबिंदू वर्तुळ परिघावर परस्परांपासून समान अंतरावर असून त्यांचे वर्तुळ केंद्रापासून प्रत्येकी अंतर 14 सेमी आहे. यावरून त्या त्रिकोणाची मध्यगा किती सेमी असेल? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे 21.
प्रश्न क्रमांक 51, खालीलपैकी कोणत्या दोन पर्यायातील राशी पूर्ण वर्ग आहेत? त्याचा पहिला आणि चौथा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 52, कंसात 3x वजा 5 कंस पूर्ण या समसंख्येनंतर क्रमाने असणारी आठवी विषम संख्या कोणती? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे, कंसात 3x अधिक 10 कंस पूर्ण. प्रश्न क्रमांक 53, राघवने एक वस्तू विकताना विक्री किंमत 384 रुपयांनी वाढवली असती तर 3% तोटा होण्याऐवजी 5% नफा झाला असता. यावरून वस्तूची मूळ किंमत किती रुपये असेल? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 4800. प्रश्न क्रमांक 54, सोबतच्या चौकोन ABCD या पतंगाकृतीचा कर्ण BDमुळे तयार होणारे दोन त्रिकोण खालील पर्यायातील कोणत्या कसोटीने एकरूप होत नाही? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे कर्णभुजा. प्रश्न क्रमांक 55, रफिकजवळ 28,500 रुपये आहेत. त्याच्याजवळ काही 2000 आणि काही 500 रुपये अशा दोनच प्रकारच्या नोटा असतील तर 500 रुपयांच्या नोटांची संख्या खालील पर्यायांपैकी किती असू शकेल? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे 25. प्रश्न क्रमांक 56, त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 9. प्रश्न क्रमांक 57, 4 मीटर उंची असलेल्या एका चौरसाकृती हॉलचे क्षेत्रफळ 49 चौरस सेमी आहे. त्या हॉलच्या सर्व भिंतींना रंग देण्यासाठी प्रति चौरस मीटर 300 रुपये याप्रमाणे किती रुपये खर्च येईल? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे 33,600. प्रश्न क्रमांक 58, तोट्याच्या चौपट विक्री किंमत असलेल्या व्यवहारातून विक्रेत्याला झालेला शेकडा तोटा किती? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे 20. प्रश्न क्रमांक 59, एका शंकाकृती तंबूची उंची 21 मीटर असून तळाचा परीघ 176 मीटर आहे. त्या रिकाम्या तंबूत किती घनमीटर हवा मावेल? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 60, प्रत्येकी 500 रुपये किमतीचे शेअर्स खरेदी करताना परीला 3% दलालीसह 46,350 रुपये खर्च आला असेल तर तिने किती शेअर्स खरेदी केले असतील? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे 90. प्रश्न क्रमांक 61, एका चौरसाची बाजू ही दुसऱ्या चौरसाच्या 3 सेमी मापाच्या कर्णाशी एकरूप आहे तर त्या दोन्ही चौरसांच्या क्षेत्रफळाबाबतचे
अयोग्य विधान खालील पर्यायांपैकी कोणते?
तिसरा पर्याय बरोबर आहे, पहिल्या चौरसाचे क्षेत्रफळ दुसऱ्यापेक्षा 900 चौरस सेमीने जास्त आहे. प्रश्न क्रमांक 62, सोबतच्या केंद्रबिंदू C असलेल्या वर्तुळात मापकोन PRS बरोबर 55 अंश असेल तर मापकोन PSQ बरोबर किती? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 35 अंश. प्रश्न क्रमांक 63, घड्याळातील तास काटा व मिनिट काटा यांच्यात विशाल कोन होतो अशी वेळ दर्शवणारे दोन पर्याय खालीलपैकी कोणते? त्याचा दुसरा आणि तिसरा पर्याय बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 64, 20 सेमी बाजू असलेल्या समभुज चौकोनाच्या कर्णांच्या मापाचे गुणोत्तर 3:4 आहे. त्या चौकोनाचे क्षेत्रफळ किती चौसेमी असेल? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे 384. प्रश्न क्रमांक 65, एका पुस्तकाचा 5/9 भाग व 68 पाने वाचून झाल्यावर 92 पाने उरत असतील तर त्या पुस्तकाला एकूण किती पाने असतील? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे 360 पाने असतील. पहा, प्रश्न क्रमांक 66 व 67 साठी सूचना. एका शाळेत 5वी ते 8वीचा पट प्रत्येकी 50 आहे. खालील जोडस्तंभालेखात इयत्तानिहाय उपस्थिती दर्शवली आहे. त्याचे निरीक्षण करून तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहे. प्रमाण वाय अक्षावर आहे. 1 सेमी बरोबर 2 मुले किंवा मुली. आलेखावर आधारित प्रश्न क्रमांक 66, इयत्ता 8वीतील उपस्थित मुलांपेक्षा उपस्थित मुली कितीने जास्त आहेत? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे 10. प्रश्न क्रमांक 67, मुले आणि मुली मिळून उपस्थिती पाहिल्यास कोणत्या इयत्तेतील उपस्थिती सर्वात कमी आहे? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 6वी या इयत्तेची उपस्थिती सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक 68, 780चे 25% बरोबर 1950चे एम टक्के असेल तर यम बरोबर किती? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे 10. प्रश्न क्रमांक 69, दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी 312 असेल तर त्या संख्यांची बेरीज किती? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे 50. प्रश्न क्रमांक 70, त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 71, 5 वर्षांपूर्वी आईचे वय मुलीच्या वयाच्या दुप्पट होते. त्यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 11:6 असेल तर आणखी 5 वर्षानंतर दोघींच्या वयातील फरक किती वर्ष असेल? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे 25. प्रश्न क्रमांक 72, ए अधिक बी बरोबर 13 आणि ए बी बरोबर 36 असेल तर ए वर्ग अधिक बी वर्ग बरोबर किती? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे 97. प्रश्न क्रमांक 73, खालीलपैकी कोणत्या दोन पर्यायात अयोग्य विधाने आहेत? पहिला आणि तिसरा पर्याय येईल. पहिला पर्यायात विधान आहे सर्व पूर्णांक संख्या वास्तव संख्या नसतात आणि तिसरे विधान आहे सर्व परिमेय संख्या पूर्ण संख्या असतात.
74 नंबरचा प्रश्न, एका विद्यार्थ्याला संकलित चाचणीत मिळालेले विषयनिहाय गुण खालील तक्त्यात दिलेले आहेत, त्याचे मध्यमान काढा आणि त्याचे मध्यमान आलेले आहे पहिला पर्याय 40. प्रश्न क्रमांक 75 आणि प्रश्न क्रमांक 75चा दुसरा पर्याय बरोबर आहे 80 अंश. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता 8वीच्या वर्गाची शिष्यवृत्ती परीक्षा प्रश्नपत्रिका 2024 पेपर क्रमांक 1 उत्तरांसहित अभ्यासलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.